नमस्कार, माझे गाणं आहे राब राब राबतो कामगार मजूर कष्टकरी किती किती मरमर करतो. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका. तर ऐकूया राब राब राबतो कामगार मजूर कष्टकरी किती किती मरमर करतो एक गाणं. राब राब राबतो, राब राब राबतो कामगार मजूर कष्टकरी किती किती मरमर करतो. राब राब राबतो, राब राब राबतो कामगार मजूर कष्टकरी किती किती मरमर करतो. पोटासाठी जीवन जगण्यासाठी कष्ट तो कष्ट तो राब राब राबतो. पोटासाठी जीवन जगण्यासाठी कष्ट तो कष्ट तो राब राब राबतो. बिचारा बिचारा धडपड करतो, धडपड करतो. बिचारा बिचारा धडपड करतो, धडपड करतो. राब राब राबतो कामगार मजूर कष्टकरी किती किती मरमर करतो. आराम नाही त्यास विश्रांती नाही, आराम नाही त्यास विश्रांती नाही, सुख नाही त्यास आनंद नाही, मौज नाही त्यास मजा नाही. आराम नाही त्यास विश्रांती नाही, सुख नाही त्यास आनंद नाही, मौज नाही त्यास मजा नाही. सतत कामच काम त्यास थोडाही सुकून नाही. असा मजूर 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 कामगार कामगार कष्टकरी किती किती संघर्ष संघर्ष करतो. असा मजूर मजूर कामगार कामगार कष्टकरी कष्टकरी किती किती संघर्ष संघर्ष करतो. राब राब राबतो कामगार मजूर कष्टकरी किती किती मरमर करतो. चिंता त्यास परिवाराची, लेकरांच्या भविष्याची, उद्याच्या उद्याच्या भविष्याची. चिंता त्यास परिवाराची, लेकरांच्या भविष्याची, उद्याच्या उद्याच्या भविष्याची. सतत कामच काम, सुट्टी नाही त्यास एका दिवसाची. कष्ट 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 तो रात्रंदिवस कष्टच करतो. कष्ट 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 तो रात्रंदिवस कष्टच करतो. राब राब राबतो कामगार मजूर कष्टकरी किती किती मरमर करतो. मिळाले जर नाही काम, लागले जर नाही काम, मिळाले जर नाही काम, लागले जर नाही काम, तर वेळ येते त्यास उपाशी राहण्याची, लाचार होण्याची. अवस्था अवस्था किती बिकट मजूर कामगाराची कष्टकऱ्याची. कोणताही दिवस असो त्याचा कठीणाईत जातो, कोणताही दिवस असो त्यास कठीणाईत जातो, त्यास कठीणाईत जातो. राब राब राबतो कामगार मजूर कष्टकरी किती किती मरमर करतो.
देवा देवा ओ देवा देवा, दया कर त्यांच्यावर, त्यांचे जीवन सुखी कर. देवा देवा ओ देवा देवा, दया कर त्यांच्यावर, त्यांचे जीवन सुखी कर. आनंदी आनंदी मजेदार कर. दूर कर दूर कर गरिबी त्यांची दूर कर, अज्ञान त्यांचे दूर कर. छान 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 सुंदर सुंदर जीवन त्यांचे कर. छान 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 सुंदर सुंदर जीवन त्यांचे कर. कधी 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 यांचा वनवास संपतो, कधी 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 यांचा वनवास संपतो. राब राब राबतो कामगार मजूर कष्टकरी किती मरमर करतो, पोटासाठी जीवन जगण्यासाठी कष्ट तो कष्ट तो राब राब राबतो. बिचारा बिचारा धडपड करतो धडपड करतो, बिचारा बिचारा धडपड करतो धडपड करतो, राब राब राबतो कामगार मजूर कष्टकरी किती किती मरमर करतो, किती किती मरमर करतो. अशा प्रकारे गाणं होतं. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका. धन्यवाद.